ए बायको, नमस्कार सगळ्यांना मित्रा हो.
माझ्याकडून पण नमस्कार. आज आहे बघा सहावी माळ.
हा.
आणि आज देवीच्या साडीचा कलर आहे राखाडी, तर मी राखाडी साडी घातलेली आहे बघा.
बर. बायकांचं असतंच हो ते, बायकांचं, हा.
कशी वाटते आम्हाला सांगत जावा नक्की कमेंट मध्ये. तर आज बघा बनवायचे बघा इथं.
काय घेतलंय?
इथं मिरची घेतली.
हा, आणि शेंगदाणा.
आणि शेंगदाणे घेतले ते या.
असं खाल्लं तर बायकांना काय लागणार आहे हो?
आणि इथं बनवायचा मिरचीचा ठेचा आपल्याला.
रोज चवीचं चालू आहे, रोज चवीचं खायचं बायकांचं रोज.
तेव्हा इथं शेंगदाणे घेतले ते एवढं.
शेंगदाणे घेतले ते मिरच्या.
इथं मिरच्या घेतले ते. आता ही
आता ही मिरची शेंगदाण्याची चटणी करून खाणार बायका.
हा, आणि दोन भाकरी करणार आहे. भाकरीच्या तुम्हाला दाखवते मी आता.
बकरी भाकरी. बरं, बकरी भाकरी बघा.
आणि ह्याची चटणी करायला लागली आहे बघा.
बायको चटणी.
ठेचा ठेचा करायला लागली आहे.
त्याचा आणि
आणि ह्याच्यात टाकून हिरवच आहे बरं का, हिरवच आहे.
आणि म्हणजे भाकरी काय ते, भगरीच्या भाकरी आणि चटणी.
चटणी नाही, ठेचा ठेचा.
खाणार. ठेचा ठेचा खाणार.
तनुजा, ही बारीक करून तुम्हाला हाय हो का?
आणि आम्हाला काय नाही. हो का, आम्हाला रात्रीचं वरण आणि हो रात्रीचा भात राहिला नाही. बघा तुम्हीच आता विचार करा ह्याच्यावर, रात्रीचं वरण, रात्रीचा भात, एवढ्यावरच आम्ही आहे.
राहिलं.
म्हणजे कारण का लय शिळे राहायला का मग ते करायचं आळूस आणि ह्यांना करायचं बघा की.
मिरची टाक. करायचा आळूस नाही.
मग?
तुम्ही खाताय का केलेलं? तसंच पडतंय या.
खाता मग खायचंच आहे की, पण आता हे रात्रीच खायचं आणि हे करायचं आळूस म्हणजे ह्यांचं ह्यांचं करून खाणार, आमच्या आम्हाला हे राहिलेलं म्हणजे वाया जाऊ नये, कारण हे आता खाणार नाही ते ना, अजून 5-6 दिवस खाणार नाही ते म्हणून ते खायचं.
बरोबर आहे. आम्ही खायचं तर आम्ही करून टाकलं असतं हे वरण ही भात करते. तसं काय नाही, तुम्हाला करायचं दोन चपात्या करून देते तुम्हाला.
बरं. आता कशाला खातो की आता हीच.
मग खावा, काय बिघडत नाही खाल्लं म्हणून.
बरं.
लगेच सांगायला लागले ते या, एक दिवस कुठे शिळं खाल्लं ना, आम्ही दररोज खातो त्याचं नाही तुम्हाला काय.
हो, वाद काय घाल नको बायको माझ्या संग. तुम्हाला तुम्हाला काय करायचं ते करून खावा, आमच्या आम्ही खातो, पण उगाच काही तोंडाला लागू नको माझ्या सकाळ सकाळ.
मी वाद घालत नसते.
आता मला एकतर गावात जम नाही, पाऊस चालू आहे, तर असू दे, तुमचं तुमचं करा, तुमचं तुम्ही खावा. तर मी ह्या चार शेंगदाणा खातो, नाही तर उचलल्यावर बायको रागा नको, उठतो आपण इथून.
उठा.
आहे का नाही? उठल्यावर पण काहीतरी चार शब्द ऐकवायचे. तेव्हा फुगली बघायला लागली. हां.
तर बघा चालू केलं हिनं भगरीचं पीठ मळायला, लगे भाकरी करायला सुरुवात केली बघा हिनं. तर आपण तोच तो काय करून घेऊया. ही काय दिलंय मला ती कशाचं कशाचं बारीक कराय.
घे, चल.
हां, मग आपण आता ती बारीक करून घेऊया आणि ह्यांना देऊया. तर बघा हिनं भाकरी काय भगरीची भाकरी टाकून घेतली या.
भगरीची का भाकरीची?
भाकरीची म्हणायला लागली होती आता मी.
इथं काय झालंय माहिती का, इथं जरा थोडंसं वळणी येत नसल्यामुळे मी गरम पाणी करून घेतलं होतं.
हा.
मग भाकरी छान होत्या व्हायला लागले ते.
तर घ्या करून.
छान असं थापून घेते बघा आता ह्याच्यावर पोळपोटावर भाकरी. चांगल्या.
आपलं ताट आहे ना भाकरीचं.
ह्याच्यावर पातळ होती पाहिजे अशी.
मी अशी भाकरी करायला गेल्यावर 2-4 दिवस लावायची मी भाकरी करायला. त्याच्यावर बोट काय उमटवायची गरज आहे का इतकी थापून?
मग भाकरी कशी थापा यायची?
कशी पण थापा, तुम्हाला जशी येते तशी बाबा.
फुटली.
फुटू दे, काय होत नसतं त्याला.
तुटली ती, करपली करपली. हल ना. नाही नाही, त्यातला धूर निघायला लागला तर म्हणलं आता करपली.
आज ते करपत.
अगं हिथं बी झाली बघा दुसरी तयार लगी.
ह्याच्यात मिरचा बारीक केलाय बघा.
आणि हा ह्यात मिरचा बारीक केलाय लगी. आहा, ह्या खायला हाय का ना? किती उशीर लावतोय आता खायला. अय चला आता आपण करूया, आपण घेऊया आता करून. काय घ्यायचं या? हा मिरचा राहिला करायचा.
मिरचा करून घेऊया की.
इकडं राहील झाली बघा आमची पोळी तयार. तर चला की आता करा की मिरचा.
करायलाच लागली की मग आता.
तर इथं तेल टाकून घेतलं या.
थांब, तेल तापू दे जरा.
तेल तापलं नाही.
कर कर जरा, म्हणजे जिभेला तुझ्या चवीन. कर कर. हा आणलंय आता चिचून काय. हो का, कशी खाते सफरचंद आहे का आम्हाला? हा कसा आहे उपास? <laughs> आता आम्हाला उपास करावा लागतो त्याच्यामुळं. हो सफरचंद खाती आता ते टस्सा करण, अजून भाकरी केल्या गरम. हा
मग काय उपास करताव काय?
चिलीमिली राहिलं.
चिलीमिली अजून इकडे पिशवीत हाय, वाट बघती. परत शाबू बटाटा
काय आलं ते पावशेर घेऊन आज येऊन लागला सांगायला काय?
अर्धा किलो आहे की पावशेर म्हणती या. हा
आधी खा तरी.
खाल्लं.
बर खावा आता.
तुमच्या असल्या वैतागानं काही व्हायचंय.
बर बर, आमचा कसं व्हायचा काय?
मिरच्याला कोण म्हणतं का बाबा चांगलं चुंगलं करून खाल्लंय? मिरचा केलाय म्हणते ते चांगलं चुंगलं करून खायला लागली.
पण ते झालंच की त्या शेंगदाणा टाकलं आणखी काय काय टाकलं.
मग बिना शेंगदाण्याचं असतं का मग?
शेंगदाणा खरपूस अजून खाल्ल्यावर कशाला खायला लागतंय तुम्हाला?
हा उपवासाला
हा अजून बोल ना.
असू द्या. बोल ना.
काय बोलणं बिलणं तसलं काय नाही.
काय सगळं रेंदाच केलाय तुम्ही आज
असू दे खा. मिरच्या बारीक केल्या सगळ्या एकदाच
हो का? मिरच्या बघा कसलं भारी आता झालंय मिरचा बघा छान असं करपून.
बारीक केलाय म्हणून झालं या.
केलेला आहे.
आणि आम्ही खायला घेणार आहे आता.
आहे आहे. कसला छान मिरची झालाय बघा. हा हा मस्तपैकी वास यायला ह्याचा असा.
हो का करपून टाका सगळा झालाय.
लालसर होती बायको. काय पोळी केली,
काय झालं? हा पोळी केली या. इकडं मिरचा हाय, चपाती हाय, रात्रीचा वरण भात हाय आम्हाला.
चपाती केली.
तीच खायला तुम्ही आता.
होय वाडा वाडा वाडा, भुका लागले ते, लय उशीर झाला अजून.
उशीर झालाय.
काय
मंगन उशीर नाही तर काय.
हा तुम्हीच खाल्ला म्हणून आता.
काय
धरा.
चपाती हे बस.
चटणी देऊ का?
अहो, एवढा मग दोन खांद्या थोडी अय बास. वादळीचं काय करता काय चटणी देऊन आम्हाला.
मला पण.
तर एवढं घेतो खाऊन बघा.
तुला पण देऊ का?
हे असं आहे आता ह्या खाऊन असं खायचं मस्त पैकी. आता काय नाही, पाऊस तर बारीक आहे अजून चालू, उघडणार काय वाटतंय.
मग काय?
चला मी पण खाऊन घेते बघा. मस्त अशी बघा भाकरी बनवली होती बघा भगरीची.
चला तुम्ही पण खाऊन घ्या. पावसा पाण्यात जेवा.
हा.
उपास आहे म्हणून.
तेवढा 2 दिवस आनंद.
बघू का? छान झालंय का हो?
काय माहिती आम्हाला आता.
बघा चांगला आहे ना?
मीठ कमी आहे त्यात.
काय नाही, मला नाही जाणवत.
मीठ कमी आहे.
काय माहिती आता.
बघा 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 कसं जिभेला कळतंय लगेच मीठ कमी आहे. हा बायकांच्या जिभा.
बघा तुम्ही पण करून मी हे मिरचीचा ठेचा आणि भगरीची भाकरी छान लागते बघा खायला. मस्त अशी.
करा करा तुम्ही पण करा.
तुम्ही पण करा खावा.
हा.
दररोज दररोज ते
तीस तीस खाऊन कटाळा आला असं.
भगर खाण्यापेक्षा ही बरं वाटतंय आपली भगरीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा.
हा. बर बर. आमची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.
थोडक्यात थोडकी काय एवढी आवर्जून केली नाही, सहज केली आपली अशीच.
हा.
तर कुणा कोणाला आवडती ती सांगा जावा आम्हाला.
नक्की कमेंट करून सांगा. चला.
गावाकडे असंच असते थोडं थोडं.
हा चला बाय बाय.